भरधाव कारने दुचाकीला दिलेल्या धडकेत काकू पुतण्याचा मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील रामटेक मौदा मार्गावर एका भरधाव कारच्या धडकेत दुचाकी चालक व मागे बसलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. मृतक दुचाकी चालक सचिन मलचंद ठकरेले वय वर्ष 30 व विजया भीमराव ठकरेले वय वर्ष 52 राहणार हमलापुरी हे आपल्या मोपेड क्रमांक MH 36 AM 1175 हिने हमलापुरीवरून रामटेककडे येत असताना रामटेककडून मौदाकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या कार क्रमांक CG 04 NH 6515 यातील मद्यधुंद कार चालकाने आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणाने चालवून समोरासमोर मोपेडला जोरदार धडक दिली. यात दुचाकी चालक सचिन व काकू विजया हे 20 ते 30 फूट वर फेकल्या जाऊन गंभीर जखमी झाले. तर उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे उपचारासाठी घेऊन जात असताना दोघांचाही मृत्यू झाला. धडक देणाऱ्या कारमध्ये 3 लोकांचा समावेश असून तिघेही दारू पिऊन असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी तिघांनाही अटक केले. पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. एका दिवसाच्या बाळाचे अपघातात हरवले छत्र. या अपघातात मृत झालेल्या सचिन यांच्या पत्नीची कालच रियान हॉस्पिटल रामटेक येथे प्रसूती होऊन सुंदर बाळ जन्माला आले. मात्र दुसऱ्याच दिवशी पत्नीसाठी जेवणाचा डबा घेऊन येत असताना वाटेत झालेल्या अपघाताने एका दिवसाच्या चिमुकल्याच्या डोक्यावरून बापाचे छत्र हरवले. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सचिन चौरसिया, रामटेक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.